नगरपालिकेचे नवनिर्वाचित लोकनियुक्त नगराध्यक्ष आणि सर्व नवनिर्वाचित नगरसेवक या सर्वांचा आज म्हणजे जरी अध्यक्षांचा पदग्रहण सोहळा आपण करत असलो तरी आज तुम्ही सुद्धा सगळेजण निवडून आल्यानंतर इथं पहिला दिवस या आपल्या नगरपालिकेच्या सभागृहामध्ये आहे. त्यामुळं आपलं सर्वांचं मी सातारचा आपला आमदार म्हणून या आपल्या नगरपालिकेच्या सभागृहामध्ये स्वागत करतो. श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आपले खासदार साहेब सुद्धा इथं उपस्थित आहेत, ते सुद्धा आपल्याला शुभेच्छा देणार आहेत. त्याचबरोबर ज्यांनी आताच मनोगत व्यक्त केलं आणि अध्यक्षपदाची सूत्र ज्यांनी हाती घेतली ती मान्य अमोल मोहिते, त्याचबरोबर पुढारीचे संपादक हरीश पाटणे, मान्य पुण्यनगरीचे संपादक विनोद कुलकर्णी, मान्य अविनाश कदम, ॲडव्होकेट बनकर साहेब आणि उपस्थित सर्वच विद्यमान नगरसेवक, आपले सगळ्या नगरसेविका, त्याचबरोबर आपले चीफ ऑफिसर, नगरपालिकेचा सर्व अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग आणि उपस्थित सर्व सातारकर बंधू भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो, ज्याचा उल्लेख आता शिवसाहेबांनी केला की तब्बल 4 वर्षानंतर नगरपालिकेला लोकनियुक्त अध्यक्ष आणि जनतेतनं निवडून दिलेले नगरसेवक हे मिळाले ही वस्तुस्थिती आहे. अनेक अडचणी आणि अनेक याच्यानंतर या निवडणुका राज्यात झाल्या आणि त्याचे निकाल झाल्यानंतर आज आपण सगळ्यांनी आपापला कार्यभार सांभाळलाय. आपण आता काम करायला सुरुवात केली आहे आणि एक सगळ्यांमध्येच आनंदाचं वातावरण आहे की लोकशाहीतली जी प्रथम आहे की निवडणुका होणं हे जिवंत लोकशाहीचं लक्षण असतं आणि या निवडणुका कोविडमुळं नंतरच्या कायदेशीर काही गोष्टींमुळं लांबत लांबत गेल्या आणि अनेक वर्ष प्रशासक सगळ्याच नगरपालिकांवर, महानगरपालिकांवर, जिल्हा परिषद, स्थानिक स्वराज्य संस्थांवर होते. त्याचा आपल्याला अनुभव येत होता. सगळ्यांची अपेक्षा होती की बाबा कधीतरी निवडणुका व्हाव्यात, ज्यांना काम करायचे किंवा लोकांमध्ये ज्यांच्याबद्दल जबाबदारी त्यांच्यावर आपल्या प्रभागाची, आपल्या वॉर्डाची द्यावी ही भावना ज्यांच्या मनामध्ये त्यांच्याकडे ती जबाबदारी जावी आणि आज निवडणुकांनंतर त्या पद्धतीनं आपल्या साताऱ्यामध्ये सुद्धा निकाल झाले आणि आपण सगळेजण आज चांगल्या मताधिक्यानं आपण सगळेजण निवडून आला आणि आज राज्यामध्ये जरी आपण निकाल बघितले तरी राज्यात सुद्धा भारतीय जनता पार्टीला एक नंबरचा पक्ष म्हणून राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीला पसंती ही राज्याच्या जनतेनं सुद्धा दिली आहे, मतदारांनी सुद्धा दिली आहे, ही वस्तुस्थिती आहे. ज्या जिल्ह्यामध्ये आपण आहे त्या जिल्ह्यात सुद्धा आपण बघा की 10 पैकी 7 नगराध्यक्ष आणि नगरपालिका या भारतीय जनता पार्टीच्या म्हणजे झेंड्याखाली किंवा भारतीय जनता पार्टीच्या म्हणून निवडून आल्या, ही सुद्धा वस्तुस्थिती आपण सगळ्यांनी लक्षात. काही आपले अपक्ष पण आज आपल्या बरोबर आहेत, त्यांना पण मी मनापासून त्यांचं पण सर्व अपक्ष निवडून आलेल्या नगरसेवकांचं मनापासून तुम्ही सुद्धा बऱ्याचशांनी भाजपकडे उमेदवाऱ्या मागितल्या होत्या, पण निर्णय घेताना आम्हाला तुम्हाला उमेदवारी देता आली नसेल किंवा दिली गेली नसेल, पण त्यातून पण तुम्ही नक्कीच तुमच्या ताकदीनं तुम्ही निवडून आला आणि आज तुम्ही परत एकदा माझ्याबरोबर आणि उदयनराजे असतील, मी असेल, आमच्या सर्वांबरोबर काम करण्यासाठी आमच्या बरोबर इथं एकत्र आहात. तुमचं पण स्वागत आणि तुम्हाला पण बरोबर घेऊन जाण्याची भूमिका आम्ही नक्की घेऊ, हा शब्द आजच्या याच्यामध्ये सर्व अपक्ष जे आपले आलेले नगरसेवक आहेत त्यांना पण देऊ इच्छितो. त्यामुळे तुम्ही पण मनामध्ये कुठली शंका ठेवू नका किंवा कामामध्ये किंवा आपले नगरपालिकेच्या माध्यमातून होणाऱ्या विषयांमध्ये आपल्याला कुठं दूर ठेवलं जाईल किंवा फारकत घेतली जाईल असं काही होणार नाही. तुम्हाला सुद्धा बरोबर घेऊन चालण्याचं काम हे नगराध्यक्ष आणि सर्व जे विद्यमान प्रमुख नगरसेवक सगळेजण जे आहेत त्यांच्या माध्यमातून नक्की होईल. आपण निवडणुकीला ज्यावेळेला सगळे सामोरे गेलो त्यावेळेला आपण भाजप म्हणून आपण सगळेजण लोकांपुढे गेलोय आणि भाजपच्या कमळाच्या चिन्हावर आपण लोकांना जनतेला मतं मागितलेली आहेत. तेव्हा आपल्याला सुद्धा आज आपल्यावर पक्ष म्हणून जी जबाबदारी आहे आणि पक्ष म्हणून जी आपल्याकडनं सातारकरांची अपेक्षा आहे ती आपल्याला गतीनं पूर्ण करायला लागणार आहे, ही वस्तुस्थिती आहे. सातारा नगरपालिका ही आपल्याला महानगरपालिकेमध्ये परावर्तित करायची आहे हे लक्षात ठेवा आणि त्याप्रमाणे आपल्याला काम करायला लागणार आहे. काही विषय असे जे शहरासाठी होणं गरजेचं आहे किंवा शहराच्या वाढीसाठी, शहराच्या सौंदर्यकरणासाठी, शहराच्या इतर जे काही असेल त्याच्यासाठी काही गोष्टी, काही निर्णय आपल्याला घेणं अपेक्षित आहे लोकांकडनं आणि ते आपल्याला करायला लागणार आहे. ज्याचा उपयोग भाजपवर टाकलेली जबाबदारी जी सातारकरांनी आहे ती 100% आपण पार पाडू आणि नक्कीच राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, यांच्या माध्यमातून झुकतं माप सातारकरांना 100% मिळेल हे या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो. त्यांना जास्त वेळ घेत नाही, अजून महाराजांना बोलायचंय, तर एवढंच सांगतो की नक्कीच पुढच्या 5 वर्षामध्ये या शहराचा कायापालट करण्याचं काम आणि आपलं सातारा शहर हे सुंदर जे आपण म्हणतो आहेच, त्याबद्दल दुमत नाही, पण अजून आपलं शहर आपल्याला सुधरवण्यासाठी या शहरामध्ये अजून ज्या काही गोष्टी आपल्याला कमी वाटतात, काही गोष्टी बाहेरच्या शहरांमध्ये ज्या चांगल्या आहेत त्या आपल्या शहरामध्ये कशा होतील हा प्रयत्न तुम्ही आम्ही सगळेजण मिळून करूया आणि सातारचा विकास लोकांच्या अपेक्षेप्रमाणे करूया. एवढीच आपल्या सगळ्यांना आजच्या या पदग्रहणाच्या निमित्तानं विनंती करू इच्छितो. परत एकदा अमोल मोहिते आणि आपण सर्व नगरसेवक सगळ्यांचं निवडणुकीमध्ये आपण यश मिळवल्याबद्दल मनापासून अभिनंदन करतो आणि आपल्या भावी वाटचालीस, कारकिर्दीस मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या सभागृहात व्यक्तिशः माझ्या वतीने, शिवेंद्रराजेंच्या वतीने आणि उपस्थित सर्व मान्यवर नगरसेविका, नगरसेवक, उपस्थित सर्व नागरिकांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांना विनम्र अभिवादन करतो. आज अत्यंत एक ज्याची वाट सातारा शहर पाहत होतं असा हा दिवस लोटला आहे. कारण की बरेच दिवस प्रशासक होता आणि त्यामुळं लोकांची कामं होत होती, पण तिथल्या तेवढ्या वेगाने होत नव्हती. पण आज या ठिकाणी संपूर्ण सर्व जे नवनिर्वाचित सदस्य निवडून आलेले आहेत आणि त्यांचं आता नेतृत्व करणारे आमचे मित्र या सभागृहात आल्यानंतर एक आठवणीला उजाळा मिळतो. कारण माझी सुरुवात सामाजिक राजकीय सुरुवात जर कुठनं झाली असेल तर ह्याच सभागृहातनं झाली.
आणि ह्या सभागृहात आल्यानंतर जुन्या आठवणीला उजाळा तर मिळतोच, पण त्याचबरोबर लवकरच मला वाटतं एक एप्रिलपर्यंत आपल्याला, म्हणजे आपल्याला म्हणण्यापेक्षा आपण सर्व नगरसेवकांना, नगरसेविकांना एप्रिलमध्ये फार मोठ्या प्रशस्त अशा इमारतीत आपण पदार्पण करणार आहोत. बिल्डिंग मोठी जरी असली तर लोकांच्या अपेक्षा तुमच्या सगळ्यांकडनं भरपूर आहेत, त्या पूर्ण व्हाव्या आणि होतील याची मला खात्री आहे. कारण की निवडून देत असताना लोकांच्या ज्या मनात भावना असतात की या व्यक्तीकडनं निश्चितपणे लोकांचं संपूर्ण हित जोपासलं जाईल आणि त्याबद्दल जसं त्यांच्या मनात कुठल्या प्रकारची खंत नव्हती, तसं आमच्या दोघांच्याही मनात कुठल्या प्रकारची खंत नाही. किंबहुना मला खात्री आहे की तुमच्या हातून जास्तीत जास्त समाजसेवा या ठिकाणी घडेल. हे करत असताना शिवेंद्रराजे असतील, मी असेन, ज्यावेळेस नगरसेवक तर पदं तर लिमिटेड होते, इच्छुक भरपूर होते आणि माझ्या आणि त्यांच्या जे समोर एक पेच निर्माण तयार झाला की नेमकं निवड कोणाची करायची. आम्ही दोघांनी फक्त एकच विचार केला की जवळचा लांबचा असं आम्ही कोणाला मानत नाही, सगळे जवळचेच आहेत. पण आजपर्यंत त्यांच्या हातून जास्तीत जास्त समाजकार्य घडलं, किंबहुना पदावर नसताना देखील लोकांची यांनी सेवा केली, लोक त्यांनाच स्वीकारतील आणि त्यांनाच पाठिंबा दर्शवतील, तोच निकष लावला गेला. त्यामुळं कुठल्याही परिस्थितीत ज्यांना उमेदवारी मिळाली नाही त्यांनी असं समजू नये की ज्यांना मिळाली ते आवडते आणि ज्यांना मिळाली नाही ते नावडते, असं आम्ही कधी दोघंही कधी मानत नाही. या अगोदर देखील मी जेव्हा नगरसेवक होतो त्यावेळेसपासून संपूर्ण शहराचा एक फेरफटका मारायचो.
आणि मगाशी शिवेंद्रराजे मनात त्यांनी जे उल्लेख केला की तुम्ही वॉर्डापुरतं मर्यादित तर म्हणजे तुमचा वॉर्ड तर त्याच्यात जास्तीत जास्त सुविधा ह्या उपलब्ध झाल्याच पाहिजे, पण त्याचबरोबर तुमच्या शेजारच्या वॉर्डमध्ये सुद्धा किंवा इकडं एकंदरीत शहरामध्ये सुद्धा तुमच्या निदर्शनास कधी तर या निदर्शनास आलं की बाबा ह्या ठिकाणी हे होणं गरजेचं आहे, तर निश्चितपणे आपण प्लीज म्हणजे रिक्वेस्ट आहे माझी तर की आपण सर्वांनी ते आमच्या दोघांच्या निदर्शनास आणून द्यावं. त्यात त्याची पूर्तता करण्यात कुठेही आम्ही कमी पडणार नाही. आपण फक्त एकच करा की कुठल्याही कार्यक्रमाला जात असताना वॉर्डाला मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. Thank you.
श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले आणि बीजेपीच्या यांनी मला बीजेपीच्या माध्यमातून जी उमेदवारी दिली होती ती आपण सर्वांच्या प्रयत्नातनं, म्हणजे जेवढे आपण सगळे नगरसेवक आहेत आणि दोन्ही महाराजांच्या प्रयत्नातनं आज मी माझा म्हणजे विजय झालेला आहे. याचं श्रेय सगळं मी तुम्हाला दोन महाराजांना आणि सर्व तुम्हाला नवनिर्वाचित सगळ्या नगरसेवकांना देतो की आम्ही सगळे मिळून साताराचा विकास गतीनं आणि चांगल्या पद्धतीने पारदर्शक कारभार करून दाखवू. आपले पाणी प्रश्न असू दे, कासची आता जी एक 4-5 किलोमीटरची लाईन राहिलेली आहे ती पण लवकर पूर्ण करून घेऊन आपल्याला 24/7 म्हणजे आठवड्यात म्हणजे 24 तास पाणी कसं देता येईल याचा सुद्धा आपण नक्कीच प्रयत्न करू. तसेच आरोग्याच्या विषयी जे आहे तो सुद्धा व्यवस्थितपणे मार्गी लावू. महिलांसाठी आपण सातारा शहरात सगळीकडे CCTVचे कॅमेरे बसवून त्यांच्यासुद्धा काळजीचा विषय तो सुद्धा आपण मार्गस्थ करू. असे अनेक विषय आहेत, जास्त काय बोलत नाही. आपण सगळ्यांनी जे मला मदत केली, सगळ्यांनी जे पाठिंबा दिला त्याबद्दल सगळ्यांचा आभार आहे. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.